सव्वीस गाव झाली आज पंचवीस गाव आहेत इथं असणारे जे कार्यकर्ते पवार साहेबांच्या बाजूने लढायला तयार आहेत त्यांनी विनंती केली होती की गावातून आमच्या इथे संवाद साधावा लोकांना आपल्याला भेटायचे साहेबांचं काय म्हणणे हे कुठे ते ऐकून घ्यायचंय त्या दृष्टिकोनातून तीन दिवस बारामती मधले जे प्रमुख गाव आहेत लोकसंख्येप्रमाणे तिथ मी एक कार्यकर्ता म्हणून तिथे जाणार आहे आतापर्यंत कालपर्यंत सव्वीस गावं आणि आतापर्यंत पाच गावं संपलेली आहेत एक वेगळा उत्साह लोकांच्या मनामध्ये जाणवतो लोकांनी ठरवलंय की तुतारी वाजवलेला माणूसच चालवायचं आणि मला विश्वास वाटते लोकांना भेटल्यानंतर कमीत कमी ऐंशी टक्के मतदार हे तुतारी वाजवलेल्या माणसाला पवार साहेबांना सप्रेता होतं मतदारांना काय पाहिजे हे बाजूला सोडून शिक्षणावर आणि इतर गोष्टींवर आरोप केले जात आता बोलायला काय राहिलंय आता अजितदादा जर दा आज भाजपच्या नादी लागून असा प्रश्न करत असेल पवार साहेबांनी काय केलं या प्रश्नावरनच कुठेतरी आता कळायला लागलंय की अजितदादा आता कुठेतरी त्यांना कळलंय की त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही म्हणून त्यांना काय बोलायचं हे कदाचित कळत नसावं लोकांना मी किती शिकलोय कुठं शिकलो याचं काय घेणं देणं आहे आहे मी बारामध्ये शिकलो त्यानंतर मी काही काळ वालचंदनगरला गेलो परत मी बारामध्ये आलो नंतर मुंबईला गेलो मी ग्रॅज्युएट आहे मला डबल ग्रॅज्युएट हो होता आलं नाही का कारण का माझ्या वडिलांनी एक व्यवसाय चालू केला त्यात अडचणी आल्या होत्या मग मी निर्णय घेतला की माझं हित न जोपासता माझे वडील जर अडचणीत असेल तर वडिलांबरोबर उभं राहणं ही आपली परंपरा आहे म्हणून मी वडिलांबरोबर तिथे राहिलो मग मी पुढे शिकू शकलो नाही मला भारताच्या बाहेर सुद्धा शिकण्याची इच्छा होती ते करता आलं नाही पण माझे दोन भाऊ जय आणि पार्क हे भारताच्या बाहेर शिकले त्याचा एक आनंद माझ्यासारखेला आहे त्यांना ते करू शकले मला ते, ते जमलं नाही त्याच्याच बरोबर माझे वडील स्वतः डबल ग्रॅज्युएट आहे उच्च शिक्षित आहेत आणि हे जे काही विषय चाललाय की कि कोण किती शिकलं कितीही शिकलं असलं तरी जर विचारच आपला जपता आले नाही तर त्या शिक्षणाचा आपण काय करताय मी कमी शिकलो असलो तरी मी विचार जपत आहे आणि विचार विचाराला मी विचाराची साथ आणि लोकांची साथ सोडली नाही एवढी शिकवण तरी माझ्या आजी आज आजोबांनी आई वडिलांनी मला दिली आणि तीच जपण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे माझ्यामध्ये भटक्या आत्मा असं शरद पवारांवरती आरोप भटक्या असं आरोप केला काय झालंय मोदी साहेबांची अडचण झाली काल त्यांना असं वाटलं की पुण्यामध्ये त्यांची सभा खूप मोठी होती पण स्टेजवरनं मागच्या बाजूला बघितल्यानंतर त्यांना जाणवलं की साठ टक्के खुर्च्या मोकळ्या होत्या म्हणजे चार उमेदवारांच्या सभेमध्ये साठ टक्के खुर्च्या जेव्हा मोकळ्या असतात त्यांना कळलंय की पुणे जिल्ह्यामध्ये एक सुद्धा सीट महायुतीचं निवडून येत नाही आणि मग कुठेतरी ते डिस्टर्ब झाले असावे आणि डिस्टर्ब होता होता विकासावरनं ते भटकते आत्मावर कुठेतरी आले आता भटकते आत्माचा आणि विकासाचं काय घेणे दिलंय तर ठीक आहे त्यांना कदाचित अध्यात्म माहीत नसेल अध्यात्म मध्ये आपण बघितलं तर अनेक संतांनी सांगितलेलं आहे की आपली जे आपण व्यक्ती म्हणून आपण पंढरपूर आहोत आणि आपली आत्मा ही पांडुरंग आहे त्यामुळे आत्मेला आम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघतो तर अध्यात्मच्या दृष्टिकोनातून बघतात ते कुठल्या दृष्टिकोनातून बघतात तर भटक ते आत्मा ते विचारामध्ये भिन्नता असल्यामुळे कदाचित आहे त्यामुळे हे भटक ते आत्मा बोलण्यापेक्षा तुम्ही जे बारा लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट गुजरातला घेऊन गे गेला आहात ते परत कधी देता हे मोदी साहेबांनी सांगितलं पाहिजे हे विचारण्याचं धाडस कदाचित त्यांच्या बरोबर गेलेल्या नाही पण आम्ही नक्कीच विचारू शकतो मोदींच्या काल सहा सभा काल तीन झाल्या आज तीन सभा आहेत त्यांना चार सो पारचा नारा दिलेला आहे तो पार करण्यासाठी त्यांच्या सभा तुम्ही ते दुसरीकडे असं म्हणता की साधारण सा दो ते दो दोनशे तीसच्या पुढे दो दोनशे किंवा दोनशे तीसच्या पुढे जाणार नेमकं यातलं मधलं अंदाज असं आहे की भाजपला एकशे च्या आसपास जागा मिळतील हे काय आम्ही भविष्यवाणी करतो असं नाही काही भाजपला नाहीतर भाजप प्रेरित असणाऱ्या मी पत्रकारांशी बोललो काही सर्वे कंपन्या ज्या आहेत त्यांच्याशी बोललो आणि पाच सर्वे कंपन्यांशी बोलल्यानंतर त्याचं जे ऍव्हरेज आहे ते ऍव्हरेज एकशे पंच्याण्णव भाजपच्या स्वबळावर आलेलं आहे आणि त्याच्यात मग पन्नास साठ हे त्यांचे मित्र पक्ष असतील त्यानंतर इंडिया आघाडीला दोनशे तीस ते दोनशे पन्नासच्या आसपास जागा मिळतील आता जे मित्र पक्ष भाजप बरोबर गेलेले आहेत त्यांना दोन हजार ला शाण्यासारखं वागवलं नव्हतं त्यामुळे ते मित्रपक्ष तिथे राहतील हे वाटत नाही आणि महाविकास आघाडीचं समीकरण जसं सा पवार साहेबांनी केलं तसंच चार जून नंतर पवार साहेबांचा या देशातल्या राजकारणामध्ये खूप मोठा वाटा असेल खूप मोठे निर्णय आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जातील आणि विश्वास आहे येत्या काळामध्ये दोन हजार चोवीस नंतर भाजप हद्दपार झाली असेल आणि इंडिया आघाडीची सत्ता ही देशामध्ये दे आलेली आपण सर्व नरेंद्र मोदींनी असा देखील आरोप केलेला आहे की महाराष्ट्रातील एका नेत्यानं पस्तीस वर्ष राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न केला आता शेतकरी अडचणीत नव्हता त्याच्या पिकासाठी हमीभाव मिळत होता विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप वेळेवर मिळत होती सगळ्यात जास्त एमआयडीसी पवार साहेबांच्या काँग्रेसच्या काळामध्ये आल्यामध्ये मुला मुलींना हाताला काम मिळत होतं तुम्ही जर खऱ्या अर्थाने विकासाच्या बाबतीत आकडा बघितला त्या देशामध्ये एक नंबरला सातत्याने आपला महाराष्ट्र राहत होता विचाराने आपण पक्के होतो राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा जे काही राजकारण केलं जायचं त्याच्यामध्ये खालच्या लेवलचं राजकारण नव्हतं हो मग अस्थिरपणा कुठं आला होता अस्थिरपणा भाजपच्या बाबतीत नक्कीच होता भाजपला सत्तेत देता येत नव्हतं पण भाजप सत्तेत आल्यानंतर त्यांनी काय केलं तर राजकीय परंपरा त्यांनी अस्थिर केली लोकांना अस्थिर केलं दोन समाजामध्ये वाद निर्माण केला दोन ओबीसी मराठामध्ये वाद निर्माण केला हिंदू मुस्लिम मध्ये वाद निर्माण केला म्हणजे महाराष्ट्राला अस्थिर जर कुणी केलं असेल तर ते भाजपली आणि मोदी साहेबांच्या सर्व नेत्यांनी केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि महाराष्ट्रात ते खऱ्या अर्थाने हाताला काम देणारे सगळे प्रोजेक्ट जे होते दोन पासून आतापर्यंत बारा लाख कोटीचे प्रोजेक्ट हे गुजरातला गेले त्यामुळे मोदी साहेब बोलत असताना त्यांचीच गोष्ट त्यांच्याच मुखातून फक्त दुसऱ्याचे रेफरन्स देऊन ते बोलत असावे अस्थिरचं कुणी केलं असेल तर भाजपने केलं दहा वर्षात वाटोळ जर महाराष्ट्राचं कुणी केलं असेल तर भाजपली केलं आणि आज भाजपला साथ सा, दुर्दैव दुर्दैवास आमच्यातले काही नेते तिकडे गेलेत ही गोष्ट बघितल्यानंतर आम्हाला वाईट वाटतं पण लोक भाजपला हद्दपार महाराष्ट्र देशातून करतील असा विश्वास आहे पक्ष गेला चिन्ह गेलं आता आपली सांगता सभा बारामतीत कुठं होणार आता पक्ष गेला चिन्ह गेला सांगता ती, गेलं काही असलं लोक तिथं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका